शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
बुलढाण्यात पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात. CCTV व कॅमेराच्या निगराणीत होत आहे पोलीस भरतीची प्रक्रिया. राज्यात पोलीस भरती सुरू झाली असून विविध पदांसाठी इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात आलेले आहेत. बुलढाणा जिल्ह्यातही 133 रिक्त पदांसाठी तब्बल 10,236 उमेदवारांनी अर्ज दाखल केले असून आज 19 जूनपासून बुलढाणा येथील पोलीस कवायत मैदानावर उमेदवारांच्या भरती प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. प्रथम उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी होऊन शारीरिक व मैदानी चाचण्या सुरू झालेल्या आहेत. पारदर्शकता असावी म्हणून पोलिसांकडून खबरदारीचा उपाय म्हणून ही संपूर्ण भरती प्रक्रिया CCTV आणि इन कॅमेरा घेतली जात आहे. तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने स्वतः या भरती प्रक्रियेवर लक्ष ठेवून आहेत.
टेबलला रिझर्व करा, रिपोर्ट करतील.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये 133 रिक्त पदांसाठी 10,236 अर्ज आलेले आहेत आणि आज सकाळपासून आम्ही ते रिक्रुटमेंटची प्रोसेस सुरू केलेली आहे. सुरुवातीचे काही दिवस 500 आम्ही घेणार आहोत उमेदवार आणि हळूहळू तो आकडा वाढवत जाऊ. आता आज त्यांची डॉक्युमेंटेशन आणि त्यांचं व्हेरिफिकेशन होईल आणि त्याच्यानंतर फिजिकल टेस्ट होणार आहे आणि त्याच्यानंतर मग रिटन टेस्ट होईल. या सगळ्या मार्क्सचा त्यांचा जो ॲव्हरेज येईल सगळा त्याप्रमाणे मेरिट लिस्ट आम्ही लावणार आहोत. आता पावसाचे दिवस आहेत, आम्ही हे देखील सांगितलेलं आहे की ज्या दिवशी कॅन्डिडेट तिथे असतील आणि पाऊस जर आला, पावसामुळे आम्ही जर हे भरती करता नाही आली तर त्याच भरतीची तारीख ही पुढे ढकलण्यात येईल आणि त्यांना सगळ्यांना निश्चित संधी देण्यात येईल. याच्यामध्ये राज्यामध्ये SRPF आहे, बँड्समन आहे, डिस्ट्रिक्ट पोलीस आहे, जेलचं पोलिसिंग आहे, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये रिक्रुटमेंट होते आहे. तर जिल्हा पोलीसमध्ये आपल्या इथे बँड्समन आहे त्याच्यामध्ये 8 आणि बाकी आपले जिल्हा पोलीसचे कर्मचाऱ्यांची भरती सुरू आहे.